नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली बारा क्विंटल जास्तीत दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी अवकालेली तीनशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे काटे हरभरा.